मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला एक रुचकर गोष्ट सांगणार आहे. माखनपूर गावात राजीव हा त्याची पत्नी सोना आणि एकुलती एक मुलगी सुनैनासोबत एका छोट्याशा झोपडीत राहत होता. तो लहानपणीपासूनच भगवान शंकराचा परमभक्त होता. एकदा लहानपणी तो तलावात पाणी घेण्यासाठी गेला असताना येताना मंदिराच्या पायऱ्यांवरून खाली पडला आणि त्याच्या पायाला एवढी दुखापत झाली की आजही त्याला कुबड्यांच्या सहाय्याने चालावे लागते. लोकांनी त्याला भगवान शंकराच्या विरोधात अनेक गोष्टी सांगितल्या. त्या शंकर भगवानांनी जाणून बुजून तुला पायऱ्यांवरून खाली पाडायला लावले असे बोलायचे. पण राजीव शंकर भगवानांविरुद्ध एकही शब्द न ऐकता दिवसेंदिवस त्यांच्या भक्तीत अधिकच तल्लीन झाला. आजही राजीव, त्याची बायको आणि मुलगी तिघही मिळून भगवान शंकराची पूजा करायचे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करूनच जेवण करायचे. थोडीफार शेती करून त्यांचे दिवस जात होते. राजीवच्या वडिलांच्या मृत्यूनंतरच त्याचा मोठा भाऊ आणि वहिनी चंपा यांनी त्याला त्याच्या मालमत्तेतून वेगळे केले. पण तरीही राजीव आपल्या भावाला आणि वहिनीला काहीही न बोलता त्या छोट्याशा झोपडीत राहायला आला होता. त्याची मुलगी सुनैना आता मोठी झाली होती. सुनैनासाठी तिचे वडील राजीव यांना योग्य वर सापडला होता. सोना, ही आनंदाची बातमी आहे. आपली मुलगी सुनैना हिच्यासाठी चांगले स्थळ आले आहे. माझ्या मुलीचे लग्न चांगल्या कुटुंबात व्हावे अशी माझी इच्छा आहे. हे झाले की माझे जीवन सार्थक झाले म्हणावे. बाबा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय की मला आत्ता लग्न करायचे नाहीये. मला पुढे शिक्षण घ्यायचे. मला लहानपणापासून इंजिनियर व्हायची आवड होती आणि माझे स्वप्न मला पूर्ण करायचे. पण बाळ सुनैना, या लग्नासाठी मुलांनी स्वतःहून विचारणा केली आहे. मुलवाल्यांना तू पसंत आहेस आणि मग यापेक्षा पुढे दुसरे स्थळ मिळेल की नाही माहीत नाही. आणि तू म्हणतेस की तुला इंजिनियर व्हायचेत. आमच्याकडे इतके पैसे नाही आहेत की आम्ही तुला इंजिनियर बनवू शकू. हो बाळ, गरिबांच्या आयुष्यात अनेक अडथळे येतात आणि त्याचबरोबर कधीकधी आपल्या इच्छा आणि स्वप्नांना बांधून नदीत फेकून द्यावं लागतं. आईवडिलांचे बोलणे ऐकून सुनैना उदास झाली आणि जड अंतकरणाने लग्नाला हो म्हणाली आणि धावत आपल्या खोलीत गेली. काही दिवस गेले. मग एक रात्री जेव्हा राजीव त्याच्या खोलीत झोपला होता, त्याच्या स्वप्नात भगवान शंकर आले आणि म्हणाले, राजीव, तुझी माझ्यावरची निस्सीम भक्ती आणि श्रद्धा पाहून मी मंत्रमुग्ध झालो आहे. तू तुझ्या आयुष्यातील प्रत्येक परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस आणि माझ्या आशीर्वादाने तू पुढच्या आयुष्यात सदैव यशस्वी होशील. मी सदैव तुझ्या पाठीशी असेन आणि तुझ्यासारखे भक्त मिळाल्याने मी धन्य झालोय. राजीव, तू मला रोज वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालतो, पण काही दिवस झाले मला भोपळा खावासा वाटतोय. तुझ्या शेतात एक भोपळा लागलाय, मला तो भोपळा खायला देशील का? बोल. भगवान शंकरजींनी असे विचारल्यावर अचानक राजीवची झोप उडाली. काय काय भगवान शंकर खरंच माझ्या स्वप्नात आले होते? माझा तर विश्वासच बसत नाहीये. आणि हो, ते काहीतरी खाण्याबद्दल बोलत होते. अ हो हो भोपळा, हो, ते मला भोपळा नैवेद्य म्हणून द्यायला सांगत होते. ठीक आहे ठीक आहे भोलेनाथ, मी उद्या तुमच्यासाठी भोपळा नक्की आणेन. राजीव सकाळी लवकर उठतो आणि आधी शेतात जातो. तिथे त्याने भोपळ्याच्या बिया पेरल्या होत्या. तिथे त्याला एक भोपळा उगवलेला दिसतो. तो तोडतो आणि सोनाला देतो. सोना भोपळा पाहून आश्चर्यचकित होते आणि त्याला विचारते, भोपळा? हा भोपळा का आणलास? राजीव सोनाला त्याच्या स्वप्नाविषयी सर्व काही सांगतो. त्यामुळे सोनाही खुश होते आणि भगवान शंकरांसाठी भोपळ्याची भाजी बनवायला लागते. सोना भोपळा उचलून मधोमध त्याचे कापून दोन भाग करते. त्या भोपळ्याच्या आतून अचानक सोन्याचे नाणे निघतात आणि जमिनीवर विखुरतात. सोन्याची नाणी पाहून सोना आणि राजीव दोघंही आश्चर्यचकित होतात. ही ही इतकी सोन्याची नाणी, तीही भोपळ्यात? मी पण विचार करतोय की भोपळ्यात सोन्याची नाणी कशी गेली? हा नक्कीच भगवान शंकरांची महिमा आहे. जय भोलेनाथ, जय भगवान शंकर, जय भोलेनाथ. ऐका, मी हा भोपळा चिरून याची भाजी करते, जी आपण भगवान शंकरांना नैवेद्य दाखवू आणि आपण त्याच्या बिया पुन्हा आपल्या बागेत लावू, जेणेकरून भोलेनाथांना रोज भोपळ्याची भाजी करून खायला घालता येईल. बरं सोना, तुला तुला वाटेल तसं करू आपण. मग राजीव आणि सोना दोघेही सुनैनाकडे जातात आणि तिला सर्व काही सांगतात आणि राजीव सुनैनाला पुढील इंजिनिअरिंगसाठी शिकण्यासाठी हो म्हणतो. हे ऐकून सुनैना खूप खुश होते. मग दुसऱ्याच दिवशी राजीव त्या मुलाच्या घरी जाऊन लग्नाला नकार देतो आणि लग्नाला नकार देताच गावात कुजबूज सुरू होते. गावातील लोकांना तिचे लग्न का तुटले हे जाणून घेण्यात रस होता. इकडे राजीव आपल्या शेतात भोपळ्याच्या बिया लावतो आणि लवकरच त्यातून खूप भोपळे बाहेर येतात आणि प्रत्येक भोपळ्यात बरीच सोन्याची नाणी सापडतात. आता त्यांच्याकडे पैशाची कमतरता नसते.
आणि इकडे दुसऱ्याच दिवशी राजीव, सोना आणि सुनैना हे तिघेही शहराकडे निघून जातात. शहरात गेल्यावर राजीव आपल्या मुलीचं इंजिनिअरिंग महाविद्यालयात प्रवेश करून देतो आणि त्यानंतर जवळच्याच मुलींच्या वसतिगृहात जातो. सुनैना, हे मुलींचे वसतिगृह आहे. तू इथे एकदम सुरक्षित आहे. इथेच राहशील आणि तुझा अभ्यास नीट करशील. आणि हो, तुला काही हवे असेल तर सांगायला विसरू नकोस. नक्कीच बाबा, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलंय. बाळ सुनैना, भगवान शंकरांनी जे केले आहे ते हे आहे. मी तुझ्यासाठी काहीही केले नाही. आमचे दुःखाचे दिवस त्यांनी आपल्या चमत्काराने आनंदात बदलले. मग आई आणि मुलगी दोघेही एकमेकांच्या गळ्यात पडतात आणि मग राजीव आणि सोना सुनैनाला मुलींच्या वसतिगृहात तिचे सामान देऊन आपल्या गावी परततात. दोघेही घरी येतात तेव्हा त्यांची वहिनी आणि भाऊ घराबाहेर बसून त्यांची वाट बघत असतात. अगं सोना, कुठे गेला होतास तुम्ही? आणि सुनैनाचं लग्नही मोडल्याचं ऐकलंय. मुलवाल्यांनी लग्नाला का नकार दिला? नाही वहिनी, मुलांनी नाही, आम्ही नकार दिला. सुनैनाने तिचे इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण करावे अशी आमची इच्छा होती. त्यानंतरच आम्ही तिचे लग्न लावून देणार. म्हणूनच सुनैनाचे वडील सकाळीच मुलवाल्यांना नाही म्हणून आले. पण इंजिनिअरिंगच्या अभ्यासात खूप खर्च येईल, एवढे पैसे कुठून भरणार? भगवान शंकराच्या कृपेने आमच्याकडे पैशाची कमतरता नाही. जेव्हा स्वतः देवच आपल्या पाठीशी असतो मग कशाला कशाची काळजी करायची? त्यांची इच्छा असेल तर मातीसुद्धा सोन्यात बदलेल. राजीवचे हे बोलणे ऐकून त्याचा मोठा भाऊ आणि वहिनी यांना काहीच कळत नाही. पण राजीवच्या चालीत अचानक झालेला बदल पाहून त्यांच्या मनात शंका निर्माण होते. मग एका दिवशी सोनाची वहिनी तिच्या घरावर नजर ठेवू लागते आणि एका रात्री ती गुपचूप सोनाला भोपळा कापून सोनं काढताना पाहते. हे बघून ती आश्चर्यचकित होते. दुसऱ्या दिवशी ती आपल्या मुलाला दीपकला बोलवते आणि त्याला सोनाच्या बागेतून एक भोपळा चोरून तिच्या घरी आणायला सांगते. दीपक त्याच्या आईने सांगितल्याप्रमाणे सोनाच्या बागेतून एक भोपळा चोरून आणतो आणि आपल्या आईला देतो. चंपा तिच्या हातातला भोपळा घेते आणि कापू लागते. ती तो भोपळा कापतच असते की त्यातला एक रस चिकट होऊन तिच्या तोंडावर जाऊन पडतो. ती तो चिकटलेला रस काढण्याचा खूप प्रयत्न करते, पण काही केल्या तो सुटतच नाही. तिच्या तोंडाला आगाग होऊ लागते. चंपा जोरजोरात ओरडू लागते आणि हातानं खेचत तो भोपळा तोंडून काढण्याचा खूप प्रयत्न करते. ती तिच्या मुलाला बोलवते. दीपक, दीपक लवकर जा आणि तुझ्या काकूला सोनाला बोलवून आण. इकडे मी गुदमरते. तू जा, लवकर पळून जा.
दीपक पळून सोनाला तिच्या घरातून घेऊन आला. वहिनीच्या चेहऱ्यावर भोपळा अडकलेला पाहून सोना आश्चर्यचकित झाली आणि लवकरच जाऊन भोपळ्याचा स्पर्श करताच तो भोपळा जमिनीवर पडला. त्यांच्या वहिनीला तिची चूक कळली होती. ती रडतच म्हणाली, मला माफ कर सोना, मी मी भोपळा चोरून कापायला गेले आणि माझी ही अवस्था झाली. माफ कर मला. काही हरकत नाही वहिनी, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहात, माझी माफी मागू नका. तुम्हाला भोपळा हवा असता तर मला सांगितलं असतं ना, मी घरून भोपळा आणून दिला असता. सोनाचे बोलणे ऐकून चंपाच्या डोळ्यात पाणी येते आणि मग दोघंही एकमेकांना मिठी मारतात. सोना मंदिरात जाते आणि भगवान भोलेनाथांवर जलाभिषेक केलेल्या पाण्याचा एक तांबा सोबत घेऊन येते आणि आपल्या वहिनीला देते. हे घ्या, भोलेनाथांच्या जलाभिषेकाचे पाणी आहे, याने आपले तोंड धुवून टाका. चंपा जसेच त्या पाण्याने तोंड धुते तो एकदम स्वच्छ आणि आधीपेक्षाही सुरेख दिसू लागते. आता तिला आपली चूक कळून चुकली होती. सोनाचे बोलणे ऐकून चंपाच्या डोळ्यात पाणी येतं आणि मग दोघेही एकमेकांना मिठी मारतात. काही वर्षांनी इंजिनिअरिंग पूर्ण करून सुनैना आपल्या घरी येते. आता तिच्या घरात पैशाची कमतरता नव्हती. पुढे जाऊन आपल्या आईवडिलांच्या संमतीने तिने एका इंजिनियर मुलासोबत लग्न केले. भगवान शंकरांच्या जादुई भोपळ्यामुळे त्यांच्या आयुष्यात आनंदाचा वर्षाव सुरू झाला. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी काय वाटली? लाईक आणि कमेंट करून अवश्य सांगा आणि असल्या अजून गोष्टी ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब अवश्य करा.